आज नेहमीप्रमाणेच केज येथील कोर्टाचे काम संपवून मी अंबाजोगाईकडे जात होतो. जोराचा पाऊस सुरू होता. वाटेत चंदन सावरगावच्या पुढे भर पावसात मेंढ्या व मेंढपाळ बांधव भिजताना मी बघितले. जीवन जगण्याचा संघर्ष करत ते मेंढपाळ बांधव पडत्या पावसात उभे होते. मला जवळ बोलवून त्यांची चौकशी केली. त्यावेळेस ते सांगत होते की आम्ही मूळ गंगाखेडचे, जामखेडकडं मेंढ्या चारत चारत गेलेलो, आता वापस परत गंगाखेडकडं जात आहोत. आमचं गंगाखेडच्या शेजारी छोटंसं गाव आहे जिथं आम्ही राहतो. दोन खंडे आमच्या मेंढ्या आहेत, दोन वाडे आहेत, ते पुढंच आम्ही जिथं भेटेल तिथं आम्ही राहत असतो. असे सांगितल्यानंतर मी त्यांना म्हणलो की सोयरे हो, पुढं या, आपण समोर हॉटेल आहे तिथं चहा घेऊ. आणि असे म्हणत मी हॉटेलच्या शेजारी गाडी उभा केली व मेंढपाळांसोबत चहा पाणी घेण्यासाठी थांबलो. काळाच्या आणि डिजिटल युगाच्या पडद्यावर कुठंच नसणारा हा समाज आजही भटकंती करतोय. महाराष्ट्रात मेंढपाळांच्या नावानं अनेक आंदोलनं झाली, परंतु त्यात त्यांचा एकही प्रश्न सुटला नाही. शेवटी पाऊस थांबला, मी जायला निघालो. संघर्ष करणाऱ्या माणसांसोबत फोटो घेण्याचा मोह आवरला नाही. माझ्या शिक्षणाचा आणि ज्ञानाचा वापर त्यांचा हा आयुष्याचा जीवघेणा संघर्ष थांबावा यासाठी व्हावा, हीच बा विठ्ठलाचरणी प्रार्थना.